नमस्कार, मी उज्ज्वला, Ujvala cooking corner आपले सर्वांचे स्वागत आहे. आज मी केलेले आहे रव्यापासून झटपट अशी आप्पे रेसिपी. यामध्ये भरपूर भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही मुलांच्या टिफिनमध्येही देऊ शकता किंवा घरी नाश्त्यालाही करू शकता, कारण पौष्टिक असे आहे. मुलं भाज्या आवडीनं खात नाही, तर अशा वेळेस या भाज्या त्यांना अशा पद्धतीने करून तुम्ही खाऊ घालू शकता. चला तर मग त्यासाठी रेसिपी बघू आणि रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. रव्याचे आप्पे करायचे आहे तर सर्वात पहिले एका बाउलमध्ये एका वाटीने मी रवा मोजून घेते. दोन वाट्या रवा घेणार आहे. जाड रवा असेल तर मिक्सरमधून फिरवून घ्या, शक्यतो बारीक रवाच वापरायचा. त्याच वाटीने एक वाटी दही घेतले. दही जास्त आंबट असेल तर एका वाटीला थोडीशी कमी घ्या. ताक असेल तर ताकही घेऊ शकता, फक्त दोन वाट्या ताक वापरायचे. म्हणजे रव्याच्या निम्मे या ठिकाणी मी दही घेतलेले आहे. आता तुम्ही कोणत्याही वाटीने रवा मोजून घेऊ शकता. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचे आणि नंतर तिखट वापरणार आहे त्यामुळे त्या अंदाजाने मीठ टाकायचे. दोन चिमूट हिंग टाकला, त्यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा लाल तिखट टाकले, कारण यामध्ये नंतर मी हिरवी मिरची वापरणार आहे. आता दही एकदा रव्यामध्ये मिक्स करून घेऊ, म्हणजे नंतर आपल्याला यात पाणी टाकायचा अंदाज कळतो. दही मिक्स करून झाले की ज्या वाटीने रवा आणि दही मोजून घेतले त्याच वाटीने पाणी मोजून घेते आणि सर्व पाणी एकदाच नाही वाटायचे, थोडे थोडे करून यात पाणी टाकायचे आणि याचे छान असे बॅटर तयार करायचे, कुठेच गाठी वगैरे होऊ द्यायच्या नाही. हे बघा, एकदम छान आणि मस्त हे बॅटर तयार झालेलं आहे. आणि असा रवा भिजवण्यासाठी जवळपास जी वाटी घेतलेली होती मी त्या वाटीने सव्वा वाटी पाणी लागले. आता दही किती घट्ट पातळ त्यानुसार हे पाण्याचे प्रमाण थोडे एक दोन चमचे कमी जास्त होऊ शकतं. त्याचप्रमाणे रवा कसा त्यावरही पाण्याचं प्रमाण ठरू शकतं. आणि जास्त पतलंही करायचं नाहीये आणि जास्त घट्टही करायचं नाहीये बॅटर. आता रवा वापरलेला आहे म्हणजे हे बॅटर आपल्याला थोडंसं भिजण्यासाठी ठेवून द्यावं लागेल पाच ते सहा मिनिटासाठी. जवळपास पाच ते सहा मिनिटं झाले रवा भिजण्यासाठी ठेवून दिलेला होता. तोपर्यंत मी त्यात टाकायच्या भाज्या चिरून घेतल्या. या ठिकाणी एक शिमला मिरची, अर्धे गाजर, एक ढोबळी मिरची आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि चार पाच हिरव्या मिरच्या मी मिक्सरमधून जाडसर काढून घेतल्या. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरली. आता माझ्याकडे एवढ्या भाज्या होत्या, मी एवढ्या घेतल्या. तुमच्याकडे जर आणखीन शिल्लकच्या असेल तर शिल्लकच्या घ्या किंवा यातली एखादी आवडत नसेल तर ती स्किप करू शकता. भाज्या बारीक चिरून घ्यायच्या म्हणजे तोंडात जास्त येत नाही आणि मुलं आवडीने खातात. मी आता हे सर्व यामध्ये टाकून देते आणि मिक्स करून घेते. मस्त अशा रंगीबेरंगी भरपूर अशा भाज्या टाकलेल्या आप्पे चवीला तर छान लागतातच, पौष्टिकही आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एक वेळा करून बघा. तुमच्या घरातील सर्वांनाच हे आवडतील, तुम्हालाही आवडतील. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, कारण माझे चॅनल नवीन आहे, सबस्क्रायबर खूप कमी आहे, त्यामुळे सबस्क्रायबरची खरंच आवश्यकता आहे.
आता हे बॅटर तयार झालेलं आहे आणि हा रवा भिजत असताना मी भाज्याही चिरून घेतल्या होत्या आणि त्यासोबत खायचे चटणीचेही साहित्य काढून घेतले. एक छोटी वाटी भरून दही घेतले. सध्या ओल्या शेंगाचं सीझन आहे तर हे ओले शेंगदाणे घेतले दोन तीन चमचे, खोबरं घेतलं छोटे छोटे दोन तीन तुकडे, चवीनुसार मीठ, काळं मीठ घेतलं पाव चमचा, एक चमचा साखर आणि पाच एक लसणाच्या पाकळ्या, चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर घेतली. आता कोथिंबीर कमी होती म्हणून कमी घेतली, तुम्ही शिल्लकची घ्या आणि थोडासा पुदिना ॲड करू शकता, माझ्याकडे तो नाही आहे म्हणून नाही घेतला. आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेते. हे बघा मस्त असे चटणीचं तयार झालेले बॅटर. यात वाटत असताना पाणी टाकून घेतलं आणि बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. यात पुन्हा डबल थोडंसं पाणी टाकून तेही टाकून घेते. एकदम मस्त ही चटणी तयार आहे. याला फोडणी वगैरे द्यायची अजिबात आवश्यकता नाही आहे. आता याची टेस्ट करून बघायची, यात मीठ वगैरे कमी वाटत असलं तर ॲड करू शकता, पण यात बिलकुल काहीच कमी नाही, एकदम मस्त ही चटणी तयार आहे. आता मी बाजूला ठेवून देते. आप्पेचं बॅटरही एकदम मस्त तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे तो म्हणजे खाण्याचा सोडा. सर्वात शेवटी हा खाण्याचा सोडा टाकायचा आहे. आप्पे पात्र मी एकदम कमी गॅसवर गरम करायला ठेवून दिलेलं आहे. अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून घेतला. बेकिंग सोडाही टाकू शकता किंवा इनोही टाकू शकता. ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचा पाणी टाकून घेतले. आता एकाच दिशेने बॅटर फिरवून घ्यायचे, छान असे हलके फुलके होते. यात दही टाकलेले आहे ऑलरेडी, त्यामुळं खाण्याचा सोडा आणि दही छान असे एकत्र येते आणि हे बॅटर हलके होते. आता तुम्हाला खाण्याचा सोडा इनो वगैरे वापरायचा जर नसेल तर रवा भिजवून पाच ते सहा तासासाठी झाकून छान असे उबदार ठिकाणी ठेवा, म्हणजे नॅचरली ते फर्मेंटेशन होईल आणि वेळेवर त्यामध्ये भाज्या टाकून हे असे आप्पे करून घेऊ शकता. खूप छान आणि मस्त होतात तसे आप्पे. आता हे छान असं झालेले आहे. आता याचे आप्पे लावून घेऊ. आप्पे पात्र थोडंसं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा तेल प्रत्येक खाच्यामध्ये दोन दोन तीन तीन थेंब टाकून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आप्प्याचं जे बॅटर आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि एक एक चमचा टाकून घ्यायचं. आणि टाकत असताना बाहेरच्या खाच्यामध्ये सर्वात पहिले टाकून घ्यायचं, नंतर मधल्या खाच्यात टाकायचं. गॅस मात्र एकदम कमीच ठेवायचा टाकत असताना. बाहेरून टाकून झालं की नंतर मधल्या खाच्यात टाकायचं आणि जास्त फुल नाही भरायचं, एक मोठा चमचा भरून एका याच्यामध्ये टाकून घ्यायचं, कारण नंतर हे फुगून येतात वरती आणि वरच्या झाकणाला चिटकून जातात, त्यामुळे जास्त बॅटर टाकायचं नाही. आता मीडियम गॅसवरती एका बाजूने जवळपास तीन ते चार मिनटं होऊ देऊ. तीन ते चार मिनटं झाले, झाकण काढून घेऊ. हे बघा थोडंसं किंचित चिटकल्यासारखंच झालेलं आहे झाकणाला. आता हे जे वरचं जे बॅटर आहे ते सुकून जातं, सुकलं की त्यानंतर हे उलटून घ्यायचं. तीन ते चार मिनटामध्ये मीडियम गॅसवरती आरामशीर सुकतं ते बॅटर. त्यानंतर याला उलटून घ्यायचं. एका बाजूने छान असे खमंग होत झालेले आहे ते, मस्त वरतून खमंग खुसखुशीत आणि आतमध्ये मस्त मऊ जाळीदार असे आप्पे तयार होतात. मी आता हे उलटून घेते अशा पद्धतीने आणि उलटवत असताना सुद्धा गॅस एकदम कमीच करून घ्यायचा.
सर्व आप्पे उलटून झाले की नंतर पाव चमचा तेल पुन्हा सर्व आप्प्यावरती टाकून द्यायचं आणि मीडियम गॅसवरती यावरती झाकण ठेवून पुन्हा हे दुसऱ्या बाजूने जवळपास दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊ. जास्त वेळ नाही शिजू द्यायचं, दुसऱ्या बाजूने दोन तीन मिनिटात होऊन जातात. दोन ते तीन मिनटं झाले, आता झाकण काढून घेते आणि आप्पे झाले आहे की नाही ते बघते. आणि बघत असताना गॅस पुन्हा कमी करून घ्यायचा, नाही तर जळूही शकता कदाचित. वाव, बघा किती छान आणि मस्त असे आप्पे तयार झालेले आहे. मी आता एका चाळणीमध्ये काढून घेते. मस्त वरतून असे कुरकुरीत, आतमध्ये छान मऊ जाळीदार असे आप्पे तयार होतात. भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत त्यामुळे चवीलाही छान लागतात आणि रेसिपी अगदी सोपी आहे, झटपटही होते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. एक वेळा करा, ती कशी झाली हेही सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका, म्हणजे माझ्या अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघा आतमध्ये किती मस्त अशी जाळीदार आप्पे तयार झालेले आहे.